आता काही ना काय बोलतात. हिंदी ही आमची मातृभाषा नाही आहे, हिंदी ही राष्ट्रभाषाही नाही आहे, हिंदी ही एक प्रादेशिक भाषा आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आहेत. आता marathi माणसाला कोणी हात लावू शकणार नाही.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हिंदी सक्तीचा विरोध आजही सुरूच आहे. आंदोलनकरांचं मत आहे की लबाडीच अजून थांबलेली नाहीये तर लढाई थांबेल कशी? माझ्यासोबत काही वरिष्ठ नागरिक आहेत ज्यांचा हिंदी सक्तीला विरोध आहे. हे काका आपल्या सोबत आहेत. काय नाव आपलं? तुम्ही चष्मा का काढलात आधी ते सांगा मला.
हा लावतो.
तुमच्या चष्म्यासाठी तर आलो इथे.
हा, मग हा घेऊ घ्या, घेऊ.
हा तो पण घ्या, तो घ्या. हा, काय नाव आपलं?
विजय कदम, मी marathi वृत्तपत्र लेखक संघाचा माजी अध्यक्ष आहे.
बर, का विरोध आहे हिंदीला?
हा, हिंदीला राज्याची भाषा सल्लागार समितीने विरोध असताना शैक्षणिक धोरणात न जुमानता प्राथमिक स्तरावर हिंदीचा बोजा वाढवून एक ना धड भराभर चिंता सरकार कोणाच्या सल्ल्याने करत आहे? आधी मातृभाषा तर नीट लिहिता बोलता येऊ द्या, नंतर काय त्रिभाषा सूत्र, त्रिभाषा वा हिंदी सक्ती हा विषय भाषाशास्त्र आहे, शिक्षणशास्त्र बालमनाशास्त्राशी संबंधित आहे. सरकार त्या विषयाचे कोणी तज्ञ नाही, म्हणून सरकारने हिंदीचा भलता राजट जरा स्थानिक लोकसंस्कृतीची सपाटीकरण करू नये. लहान मुलांच्या वयाच्या 8व्या वर्षापासून आपापल्या मातृभाषेत आम्ही त्या ग्रामीण आदिवासी बोली भाषेत शिक्षण द्यावे. भाषावर प्रांतरचना आचारसंहितेनुसार महाराष्ट्रात स्थानिक आत्महत्येचे जतन करावयास हवेत. कोणत्या शिक्षण तज्ञ पहिली तिसरी भाषा शाळेत न घेता निर्णय शैक्षणिक घ्यावा. शिक्षण तज्ञ, समाजशास्त्र, पालक, शिक्षक यांच्याशी विचार विनिमय न करता आतापर्यंत आता आततीपणा करू नये. शासनाने त्वरित मागे घेतला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत
सरकारने GR तर मागे घेतलेलाच आहे,
नाही शहर अजून घेतलं, त्यासाठी आम्ही म्हणतो नाही, शहर रद्द नाही केलं अजून, त्यासाठी आम्ही बोलतोय.
रद्द केला GR.
शहर आता एकच उदाहरण देतोय, या मुंबई शहर marathi का पाहिजे आहे? या मुंबई शहरामध्ये तो मोठमोठ्या बिल्डिंग होत्या, त्या बिल्डिंग मध्ये इंग्रजीमध्ये नाव लिहितात, मग तिथं marathi का नको? हा, आम्ही राहतो मराठीमध्ये, marathi आमच्या अस्मितेत आहे. कोणत्या आता खरोखर ठाकरे बंधू एक झाले, त्यामुळे सरकारला नमतं घ्यायला लागले. फडणवीस आता काही ना काय बोलतात, हे काय आता अहो बोला तुम्ही, तुमचं सत्य आहे, सत्तेवाले काही बोलू शकतात, पण खरं जनता बघा ना, आज जनता काय बोलते, त्या जनतेचा विचार करा आणि तुम्हाला काय निर्णय घ्यायचा, निर्णय आम्हाला लागू शकणार नाही. हिंदी ही आमची मातृभाषा नाही आहे, हिंदी ही राष्ट्रभाषाही नाही आहे.
हिंदी ही एक प्रादेशिक भाषा आहे. याकरता जर हिंमत असेल ना तरी मद्रासला, केरळला दाखवून हिंदी भाषा दाखवावी आणि आम्ही दाखवावी.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र मालुसरे, अध्यक्ष marathi वृत्तपत्र लेखक संघ मुंबई.
बर, काय विरोध होतोय हिंदीला?
खरं तर पहिलीपासून तिसरी भाषा हा सक्तीचा शासनाचा जो निर्णय आहे तोच तीच लबाडी आहे. लहान मुलाच्या वरती अगदी म्हणजे पाचव्या चौथ्या पाचव्या वर्षी किती प्रयोग करायचे, तर हे अन्यायकारक आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आणि या शासनाच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी आम्ही आज marathi वृत्त
नाही पण देवेंद्र फडणवीस तर असं म्हणतायत की जे लोक इंग्रजीला विरोध करत नाहीत, इंग्रजी ज्यांनी स्वीकारली आहे ते लोक हिंदीला विरोध करतात, म्हणजे तुम्ही भारतीय भाषांना विरोध करताय.
तसंच हे चुकीचं आहे. marathi ही आमची ज्ञान भाषा आहे. आम्ही महाराष्ट्रात जन्माला जो आलो महाराष्ट्रीयन माणूस, त्याची marathi ही ज्ञान भाषा आहे. तर इंग्रजी ही जगासाठी व्यवहाराची भाषा आहे. ती व्यवहाराची भाषा प्रत्येकाने शिकली पाहिजे. अपवाद जपानचा असू शकेल, अपवाद चीनचा असू शकेल, परंतु जगाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपल्याला इंग्रजी ही व्यवहाराची भाषा म्हणून शिकणं अनिवार्य आहे आणि मुलांनी ते शिकावं.
बर, नाही पण फडणवीस असंही म्हणतायत की सक्ती नाहीये हिंदीची, ही ऐच्छिक आहे, स्वैच्छिक त्यांनी ठेवलेलं आहे, सक्ती केलेलीच नाहीये.
हो, मान्य आहे ना. आजपर्यंत जी जी पिढ्या शिकल्या गेल्या महाराष्ट्रात, शिक्षण हा प्रक्रिया सुरू झाल्यापासून आम्हाला पाचवीपासूनच तिसरी भाषा होती. आमचा विरोध त्याच्यासाठी आहे की तिसरी भाषा पहिलीपासून जी सक्तीचं करताय तुम्ही, मग ती कोणती असू द्या, हिंदी असू द्या, तमिळ असू द्या, पंजाबी असू द्या, कोणती असू द्या, जी कोणती करणार आहात ती पहिलीपासून नको, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि दीपक पवारांनी जे योग्य पाऊल उचललंय त्यांच्या नेतृत्वाखाली हा लढा फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालाय आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी खरं तर आम्ही marathi वृत्तपत्र लेखक संघ, मग न्यायदानाची भाषा marathi असावी किंवा भारत माता चित्रपटगृह वाचवा त्याच्यासाठी आम्ही आलो. CSTचं छत्रपती शिवाजी टर्मिनस व्हावं, त्या सर्व प्रत्येक वेळी जी जी लढाई झाली, मग संयुक्त महाराष्ट्राचा लढा असू द्या किंवा इतर वेळी कुठलाही महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय असू द्या, आम्ही marathi वृत्तपत्र लेखक संघ मुंबईचे कार्यकर्ते नेहमीच ज्या ज्या संस्थांच्या त्याच्यासाठी आम्ही समोर आलोय आणि वर्तमानपत्रातून पत्रलेखन करणारी आमची ही मंडळी आहे, आमची संस्थाच ती आहे.
महाराष्ट्र टर्मिनल.
जो जो निर्णय समाजाच्या हिताचा नसतो त्याच्या विरोधात आम्ही परखडपणानं वर्तमानपत्रातून संपादकीय पानावर लिहित असतो आणि मग सरकारच्या ते विरोधात असलं तरी ठामपणानं आमची बाजू मांडत असतो.
काय काय तुम्ही काय उदाहरण सांगत होता एक?
आता मुंबईमध्ये पुनर्वसनामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग होत आहेत, मोठमोठ्या बिल्डिंग होत आहेत. कोणाच्या गिरणी कामगारांसारखे असो आणखी कोण, तर बिल्डर लोक त्या बिल्डिंग वरती इंग्लिशमध्ये नावं लिहितात.
बिल्डिंग वरती आणि प्रवेशद्वारावर. मग त्याखाली आमचे मराठीमध्ये का नाही नाव लिहित? ज्यावेळी ज्यावेळी दुकानाच्या पाट्या इंग्लिशमध्ये वगैरे होत्या त्यावेळी मनसेने आंदोलन केलं. त्या आंदोलनामुळे सरकार नमलं आणि सरकारने निर्णय दिला की इंग्लिशमध्ये पाट्या असाव्या. त्या विरोधातही कोर्टात काही लोक गेले, कोर्टाने पण निर्णय दिला की नाही, पाट्या हे मराठीतच असाव्या आणि त्यामुळे मराठीमध्ये पाट्या आल्या. आणि आता त्याचप्रमाणे संपूर्ण मुंबई आता संपूर्ण महाराष्ट्रात कुठे कुठे बिल्डिंग बांधा तुम्ही, कोणाच्याही बांधा, पण इंग्लिशमध्ये खाली marathi त्याच आकाराच्या त्या नावं लिहायला पाहिजे दारावर आणि प्रवेशद्वारावर.
मनसे आणि म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्यावर काय सांगाल?
मनसे आणि राज ठाकरे एकत्र आले आहेत, फक्त एकत्र होऊन त्यांची युती म्हणजे आता एक कायम राहिली पाहिजे. आणि त्यांचा आता एकच प्रश्न राहिला, ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये ते सामील आहेत, महाविकास आघाडीमध्ये सामील असताना आता त्यांच्याबरोबर ज्यावेळी स्थानिक लोक ज्या निवडणुका होतील, मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, त्यावेळी त्यांनी दोघांनी आता मी माझ्या आकलनाप्रमाणे 81-82 नगरसेवक शिवसेनेचे आले होते आणि त्यावेळी मनसेचे कोण, पण आता एक दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे आणि दोघांनी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी सांगितलं आमची एकजुटी आमच्या marathi माणसासाठी आहोत, marathi भाषेसाठी आहे. अशा परिस्थितीत ज्यावेळी निवडणुका होतील, निवडणुका जाहीर होतील, त्यावेळी माझ्या अभ्यासाप्रमाणे जेथे जेथे शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत ते आता कुठे जाऊ दे, काय त्यांनी काय खायचं ते खाऊ दे, तिथे निवडून आल्यात त्यांना पहिला प्रेफरन्स द्या आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कुठे असेल इतर ठिकाणी पडलेले तिथे त्यांना पण प्रेफरन्स द्या, त्यांना तिथे निवडणुकीला उमेदवारी द्या. आणि जिथे जिथे दोघांमध्ये नसेल, मनसेमध्ये कमकुवत कुठे असेल तिथे कमकुवत द्या, मनसेवाला निवडणूक. आता
नाही, पण हे चांगलं झालं ना दोघे एकत्र आले तर.
दोघे एकत्र झाले त्यामुळे marathi माणूस एकवटला, marathi माणूस शक्ती त्या दिवशी जाताना दिसली आणि काल वरळीच्या मैदानात दिसली. ती वरळीच्या मैदानात पाहून फडणवीस आता कोणी हा पहलगावच्या प्रमाणे हा एक, अरे marathi माणूस आहे, आता कायदा कोण तो सांगतो मी marathi बोलणारच नाही, मग आता काय करायचं ते करून घ्या.
पण माफी मागितली त्याने.
हा मी तयार दिला पत्र, marathi बोलणारच नाही, काय करायचं. अरे तू 20 वर्ष मुंबईत राहतो, तुला marathi येत नाही आणि तू म्हणतो मला 7 भाषा येतात, 7 भाषामध्ये तुला marathi बोलता येत नाही का, marathi समजत नाही का? आणि उलट बोलतो राज ठाकरेंनी काय करायचं ते करा. शेवटी त्याला त्याच्या दुकानावर दगडफेक झाली. त्यामुळे त्यांनी मी माझ्या मला हे बरोबर नव्हते मनस्थिती, म्हणून मी असं बोललो. अरे म्हणजे तुला उशिरा सुचलेलं शहाणपण. अशा प्रकारे जर का marathi माणसांना तिकडे चेंबूरला पण marathi माणसाला घरं देत नव्हती, त्यावेळी पण आम्ही आंदोलन केलं. परत असे marathi माणसं कोणी यावं आणि थपडी मारून जावं का marathi माणसाला? त्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आहेत. आता marathi माणसाला कोणी हात लावू शकणार नाही. हा मुंबईचा आवाजच हा marathi माणसाचा आहे. marathi माणसा नुसता हिंदी विरोधात नाही आहे, हिंदी बोला पण ती हिंदी आमच्यावर लादू नका, इंग्लिशची पण बोला पण आमच्यावर लादू नका, हे आमचा उद्देश आहे. आणि म्हणूनच उद्धव साहेब राज ठाकरे हे आता पुढच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि महाविकास आघाडीचा झेंडा लागणार. फक्त त्यामध्ये काँग्रेसने जे नाराज होतात बरोबर आहे, त्यांची आज या प्रमाणात मुंबईमध्ये हे नाही आहे. पण एक त्यांनी विसरू नये, इंडिया आघाडीमध्ये स्वतः उद्धव ठाकरे आहेत आणि इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस पण आहे, राहुल गांधी आहे त्यांचे अध्यक्ष. अशा परिस्थितीत उगाच महाविकास आघाडीमध्ये नाहीतर तुमच्या मुंबईमध्ये अस्तित्व पण जाईल. त्यासाठी ऍडजस्ट करा तिकीटासाठी.
नाही, आता ते ऍडजस्ट करतील की नाही करतील हा एक त्यांचा भाग झाला, परंतु हे दोन भाऊ एकत्र आले त्यामुळे marathi माणसांसाठी एक चांगले दिवस किंवा चांगल्या गोष्टी होतील असं तुमचं म्हणणं आहे. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोलला, तुमचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.